बारा जानेवारीपासून महाराष्ट्रातील शहात्तर हजार आशा व गटप्रवर्तक महिला जीआर मिळेपर्यंत बेमुदत संपावर. सांगली जिल्हा परिषदेसमोर जोरदार आंदोलन. महाराष्ट्रामध्ये बहात्तर हजार आशा व चार हजार गटप्रवर्तक महिला शासनाचे आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वाचे काम जनतेमध्ये सातत्याने करीत आहेत. किंबहुना शासन व जनता यांच्यामध्ये आरोग्यविषयक जोडणारा महत्त्वाचा दुवा म्हणजे आशा व गटप्रवर्तक महिलाच आहेत. तरीही त्यांना आश्वासन देऊन मंजूर केलेल्या मागण्यांचे सुद्धा जीआर काढले जात नाहीत. हा महिलांचा शासनाकडून केलेला एक प्रकारे अपमानच आहे. गटप्रवर्तक महिलांना दरमहा दहा हजार रुपये मानधन वाढ, दरमहा आरोग्य वर्धिनीचे पंधराशे रुपये, कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सर्व हक्क व भाऊबीज, तसेच अशा महिलांना दरमहा सात हजार रुपये मानधन वाढ व भाऊबीज देण्याचा जीआर काढल्याशिवाय बारा एक दोन हजार चोवीस पासून बेमुदत संप मागे घेतला जाणार नाही, असे आयटक कामगार संघटनेचे राज्य सचिव ज्येष्ठ नेते कॉम्रेड शंकर पुजारी यांनी तारीख बारा जानेवारी रोजी सांगली जिल्हा परिषदेसमोर जाहीर केले. सांगली जिल्हा परिषद समोर आशा गटप्रवर्तक महिलांनी मानधनवाढीच्या झालेल्या निर्णयानुसार शासन निर्णय जीआर त्वरित काढा अशा जोरदार घोषणा देऊन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मिलिंद कोरे यांना संपाची नोटीस व निवेदन दिले. शिष्टमंडळाच्या वतीने सांगण्यात आले की एकोणतीस डिसेंबर पासूनच सर्व ऑनलाईन कामावर सर्व आशा गटप्रवर्तक महिलांनी बहिष्कार घातलेला आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी ऑनलाईन कामाबाबत सक्ती करता कामा नये, अन्यथा फक्त त्या विरोधीही आंदोलन करण्यात येईल, असे अखिल भारतीय आशा गटप्रवर्तक आयटक फेडरेशनचे राष्ट्रीय उपाध्यक्ष ज्येष्ठ कामगार नेते कॉम्रेड पुजारी यांनी असेही सांगितले. महाराष्ट्रातील आशा व गटप्रवर्तक महिलांनी आठ अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून बेमुदत संप केलेला होता. या संदर्भात आठ नोव्हेंबर रोजी सन्माननीय तडजोड झाली. त्यामध्ये महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री श्री तानाजी सावंत यांनी दिलेल्या आश्वासनानुसार शासकीय आदेश अद्याप मिळालेले नाहीत. या घटनेस दोन महिने झाले आहेत, तरी अद्याप महाराष्ट्र शासन काही निर्णय घेण्यास तयार नसल्याचे नसल्यामुळे महाराष्ट्रातील आशा व गटप्रवर्तक महिलांच्या मध्ये महाराष्ट्र शासनाच्या विरुद्ध असंतोष वाढलेला आहे. सांगली जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील सर्व आशा व गटप्रवर्तक महिलांनी या संपामध्ये जोरदार भागीदारी करावी, असे आवाहन महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक कामगार संघटनेच्या संयुक्त कृती समितीच्या नेत्या कॉम्रेड सुमन पुजारी यांनी केले. सर्व जमलेल्या आशा गटप्रवर्तक महिलांचे नेतृत्व महाराष्ट्र आशा व गटप्रवर्तक जिल्हा अध्यक्षा विद्या कांबळे, उर्मिला पाटील, विद्या पाटील, इंदिरा जाधव, सुषमा कांबळे, वैशाली घोरपडे, शोभा पाटील, दीपाली पाटील, ज्योती निचल, इंदुमती येलमर, मनीषा पाटील, सुमया मुरसाल, बेबी देशमुख, सविता पाटील इत्यादींनी केले.
अरे लय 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 भ्रष्टाचार, अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे हमसे.
जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी दादागिरी, नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
महाराष्ट्रातल्या बहात्तर हजार आशा आणि चार हजार गटप्रवर्तक महिलांनी दरमहा सव्वीस हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे आणि सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला पाहिजे, यासाठी अठरा ऑक्टोबर पासून बेमुदत संप केला. या संपाच्या बाबतीमध्ये एक नोव्हेंबर रोजी महाराष्ट्राचे कामगार मंत्री श्री तानाजी सावंत यांनी कामगार संघटनांच्यावर चर्चा करून आशांच्या आणि गटप्रवर्तकांच्या मागण्या काही प्रमाणात मान्य केल्या. शेवटी जी तडजोड झाली त्या तडजोडीनुसार आठ नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून शहात्तर हजार आशा गटप्रवर्तकांचा संप मागे घेण्यात आला. तडजोड अशी झाली की आशांना दा दरमहा सात हजार रुपये मानधन वाढ, दोन हजार रुपये भाऊबीज आणि एपीएल बीपीएल भेदभाव न करता जे एस वायच्या केसेस देणे. गटप्रवर्तकांच्या संदर्भामध्ये दरमहा दहा हजार रुपये मानधन वाढ, त्यांना सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांचे हक्क देणे आणि त्यांना सुद्धा दोन हजार रुपये भाऊबीज देणे, हे निर्णय झाले. या निर्णयाबरोबरच मुंबई हायकोर्टने दिलेल्या निर्णयानुसार ज्या गटप्रवर्तक महिलांची कंत्राटी पद्धतीने दहा वर्षे पूर्ण झालेली आहेत त्यांचं सुद्धा समायोजन झालं पाहिजे, असा आमच्या संघटनेच्या वतीनं सध्या प्रयत्न आणि मागणी केलेली आहे. आरोग्यमंत्र्यांनी निर्णय देऊन आता दोन महिने झालेले आहेत, तरी त्याचा शासकीय निर्णय अजून त्यांनी जाहीर केलेला नाही. हे अत्यंत अन्यायकारक असून महाराष्ट्रातल्या महिलांच्यावर हे आरोग्य क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सेविकांचे या शासनाचा पोटाला चिमटा काढण्याचा प्रयत्न आहे. त्यांचा आम्ही या विलंबाबद्दल धिक्कार करीत आहोत आणि ताबडतोब त्यांनी जी आर काढावा, शासकीय निर्णय काढावा, अन्यथा आजपासून सुरू असलेला बेमुदत संप बेमुदत राहील आणि शासनाचा निर्णय घेईपर्यंत हा संप मागे घेतला जाणार नाही, असे मी शंकर पुजारी, राज्य सचिव, महाराष्ट्र आयटक कामगार संघटना आणि अखिल भारतीय आशा गटप्रवर्तक आयटक फेडरेशनचा उपाध्यक्ष आहे. तर आम्ही हा बेमुदत संप सांगलीच्या जिल्हा परिषदेसमोर आज आम्ही सगळ्या दोन हजार आशा गटप्रवर्तक महिलांच्या वतीने बेमुदत संप करून त्यांना या संपाची नोटीस आणि निवेदन देणार आहोत.